गाईस, आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये लवकर सुरुवात झाली आहे. आणि तुमचं I hope तुम्ही चांगले असेल ना, तुमचं स्वागत असेल माझ्या ब्लॉगमध्ये. आता वाजलेत रात्रीचे 4. नाही ते ब्लॉग एडिट केला तर एडिटिंग करतो, झोपत लागत नाही बरं. आता मस्त आपण बघू पिक्चर आणि एक सिक्रेट जर तुम्हाला किचनमध्ये जाऊन सांगतो. चला या. पिक्चर बघता बघता तर भूक लागणार, तर माझा प्लॅन चाललाय घरी पॉपकॉर्न पडले आहेत ते बनवतो आणि मस्त पिक्चर बघतो बॉर्डर 2, ते पण घरी आहे. जर एक सिक्रेट ॲप थोडा वेळ भेटतो. आता आम्ही बॉर्डर 2 पिक्चर बघतोय ते, पण आम्ही पॉपकॉर्न पण बनवायला घेतले दुसऱ्यांदा. हे बघा बॉर्डर 2, ते पण टीव्हीवरती रात्रीचं ते पण मला वाजता. पॉपकॉर्न पॉपकॉर्न झाले वाटतं. हा जरा शिफ्ट ठेवलेला, अजून होत आहेत. हे बघा आता कसं आहे पॉपकॉर्न. चला उठो आणि मग खाऊ. पिक्चर बघता बघता, पिक्चर बघता बघता खाऊया पॉपकॉर्न. काय नाही, फक्त सांची घ्यायची, ताट घ्यायचं, थोडंसं झटपट बोला, सांची घ्यायची चटपट आणि टोप घ्यायचा आणि आलटी पलटी करायचं, पलटी करायचं फक्त एकदा साफ. काही होत नाही, काही करत नाही, सासूबाई पण चिडणार नाही, सासूबाई पण चिडणार नाही. चलो भाऊ कसं झालं आता. गाईस आम्ही पिक्चर बघतो ते. हे बघा वाजलेत 9. चला रात्री पूर्ण पिक्चर बघून झोपलो, काम झोपाले जाऊन झोपाले झोपलो.
थोडं भेटतो. पप्पानी फोन केला होता मच्छी घ्यायला. मस्त पाहिजे मच्छी. मोदका आणले, मोदका आणि त्याच्या मस्त ते कोलबी असतं ना छोटे टाकायला. हे बघा, पूर्ण आमचं गावातलं जायला रस्ता नाही, नाक्याचा रस्ता माहिती तुम्हाला. बघू काय घेतो मम्मी.
उसने कल तो भरा होगा ना.
मम्मी वाटतं झाडू मारतो. मच्छी लावू आपण आपल्या.
थे ना वो 9 बजे तक थे वो.
मम्मी बैठी काय गेलीच नाही. बरं बरं बरं. बाथरूम पिक्चर वगैरे बॉर्डर 2 दाखव कशी ठेवते कशी ठेवते.
तेरे को भी यही लग रहा था.
यायला हात यायला वाटत मच्छी होते. वाट भांडीमध्ये. मम्मा,
कितना बजे पानी छोड़ा था कल?
मम्मी,
अरे 8, 8:30 बजे छोड़ा था क्या?
इकडं बघ. बघ, आमच्या ऑफिसात झोपले.
9 बजे तक कब तक गए?
ही पण जागी होती.
नाही, जा ठेव.
वाढला रे.
ते वाडग्यानं ठेव जा ना.
कुठले?
सकाळी ठेवले त्या वाडग्यानं.
सकाळी कुठलं? सकाळी घेतलेला वाडगा. कुठे गेला मग सकाळचा वाडगा? आज दुखला तुमचा मोबाईल पकडून तुमच्या डी ब्लॉग काढतो. प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
आपकी बात करते करते मैंने पूरा घर झाड़ दिया. कल पूरा कचरा निकाला. हाँ, एक हाथ में झाड़ू, एक हाथ में मोबाइल. अर्पिता क्या कर रही है?
कुठे?
नहाने को गई है क्या?
कुठे? इथं लावले. मम्मी इथं लावले. काढ. काय आहे याच्यात?
वावीचा डोका.
मोदका यो.
म्हणजे 10 बसता पिशव्या त्या.
मम्मीला तर राहून दिला मस्त आपण मच्छी. बॅग काढतो. भाजी घ्यायला म्हणजे कडीपत्ता घ्यायला आलोय. बघा, आमची इथं कशी भाजी असते ना आमचा भैया. इथंच आमचा मेडिकल, आमची वरती बिल्डिंग. हे बघा. चला भेटतो. आता उठलो, फ्रेश झालो आणि आता आमची बिल्डिंग वेटिंग आहे खाली. तिथं चालले पप्पा आणि मी. पप्पा गेलेत पुढे, मी जातो. आजचा मस्त वेदर वाटतोय, जरा चांगलं वाटतं. बघा ना, पाच आज मी पतंग उडवलीच नाही, एवढं झोपलेलो आज सकाळी. तुम्हाला सांगतो ना किती वाजता मी पिक्चर बघत होतो बॉर्डर 2. बघणार आहे 2-3 दिवसात जरा धुरंधर पण बघायचे. देखेंगे.
तर काय झालं, थोडं भेटू. मम्मी, हे बघा, मस्त मोदका आणलं पप्पाने, मस्त मोदका आणलं. थोडं भेटतो.
और बाल कैसे?
वैसे नहीं, ये दो अपने को ये दे, hand wash, magic hand wash ना अपने को दो और 10 का सर्फ एक्सेल.
कितना? तीन दो क्या? आगे बाल।
चला आपण काहीतरी घेऊ. 5-6. घेतला कॅडबरी घेतली, सगळं सामान घेतला.
हाँ, डायरेक्ट फ्रिज से नहीं लेने का।
माझं दुकान आहे.
तो वीडियो मत बना, तेरी बेइज्जती।
छान असं मस्त मोदका रेडी करत आहे. किती भारी वाटतंय ना असं. माझा फेवरेट आहे. मी तर बघेल उद्या कॉलेजला टिफिनला पण नाही. थोडं भेटतो. तर पॅकिंग करतोय माझी.
मॅन ऑफ the match
आता आमच्या ते तुला तुम्हाला सांगलं मी आपलं स्वर आहे, माझा मामाचा मुलगा.
Mayur राजेंसाठी पारितोषिक यायलाच पाहिजे. 1200 नाही, कमीत कमी 5-6 हजारच्या घरात.
त्याच्या मामाचं आता लग्न आलंय उद्या.
शिवाजी मजकूर
चावले
स्पोर्ट्स शूज काशीनाथ टोपी यायला पाहिजे.
कधी? अच्छा, तर उद्या नाही, परवा हल्दी आहे.
की आपण पाहता एक मेडल आणि गोपाळ शास्त्री आपल्या सर्वांच्या हक्काचे आपले भोटे यांच्यावरती अभिनंदन मयूर राजे.
परवा हल्दी आहे, तेरवा लग्न आहे. आणि शांत मग उद्या त्यांच्या चावल नाही करत. ते सर्व तुम्हाला दाखवणार कसं आहे.
म्हणून म्हणतो ना, त्याचे केस पांढरे असेच झालेले नाहीये.
बघा, तुमच्या भावाची झाले पॅकिंग
अनेक वर्ष त्यानं तळोजे मजकूरच्या क्रिकेटला दिलेत. अनेक जण म्हणत होते, मला आठवतं मागच्या संपल्या त्याच टुर्नामेंटमध्ये मयूर राजेला 3 षटकांमध्ये एक चौकार पडला.
सिस्टम लग्नाच्या दुसऱ्या दिवशी लगेच सत्यनारायणाची पूजा पण ठेवलेली आहे.
मयूर राजेने ओव्हर कार्ड टाकली, 12 बॉल ओव्हर केला. मी त्याला म्हणालो, कालपर्यंत तुमचा हिरो होता, आज पण आहे.
तुम्हाला सगळं दाखवणार मी, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3.
उद्या जितकं होईल नाही तितक्या मॅन ऑफ the match आणि प्लेअर ऑफ the tournament सोबतीनं best bowler त्याच्या नावावरती आहे.
तर प्लीज फक्त आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून घ्या.
आणि आज तो उत्तर याच ग्राउंडवरती मयूर राजेनं दिला.
ज्यांना बघायचं असेल ते लग्नाला, प्लीज प्लीज.
काय म्हणशील, 18 15 समोर सरवली सारखा अख्खा मैदानावरती जेवढा क्राऊड होता ना, सगळे म्हणत होते की आज
तुमच्याकडे 5 सेकंड्स आहेत. 1, 2, 3, 4. घेऊया आपल्या बाप्पांचं दर्शन.
फायनल जिंकेल. क्षणात योगाचा नंतर करून दाखवलं.
येडी बघा,
तुला अनुभव किती मोठा आहे, काय बोलशील?
चित्र काढून दे पहिले.
थोड्या वेळात काढतो. मॅच बघत होतो, मॅच पण तलोजा जिंकले ते. ते बघा, येडी सगळे पसारा करते काही. तर चलो, आपले पॅकिंग तर केले मस्त. थांबतो जाऊ त्या साईडला असं पॅकिंग केलेली आहे. तर चला, मी सगळ्यांना इथेच एंड करतो ब्लॉग. सगळ्यांना माझ्याकडून लव you.